नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती बेरोजगारी आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हे बेरोजगारी बघायची आहे, किती मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात ही बेरोजगारी आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता, अंगणवाडी सेविका या पदासाठी एमबीए झालेल्या मुली, इंजिनिअरिंग झालेल्या मुली, एमएस्सी झालेल्या मुली हे सर्व या ठिकाणी फॉर्म भरत आहेत. म्हणजे किती मोठी बेरोजगारी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे हे तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामुळे खूपच हे चिंतेची बाब आहे आणि भयावह परिस्थिती आहे. कारण 97 जागांसाठी हजारो आणि लाखो मुलं, ते पण एमएस्सी झालेले आणि इंजिनिअरिंग झालेले मुलं याच्यासाठी, कशासाठी? अंगणवाडी पदासाठी फॉर्म भरत आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही सरकारी नोकरीचं या ठिकाणी किती महत्त्व समाजामध्ये आहे. तर हे अतिशय भयावह परिस्थिती आहे की तरुणांना शिकूनसुद्धा या ठिकाणी तरुणांना कुठल्याही प्रकारची मदत या ठिकाणी भेटत नाही आहे. अशा प्रकारची बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, इंजिनिअरिंग, एमबीए, एमएस्सी झालेल्या विद्यार्थ्यांचा अंगणवाडीसाठी अर्ज. चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळेल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, थम्सला सुद्धा एक लाईक करून ठेवा आणि निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटला उत्तर देण्यात येईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक वेळा चॅनल ओपन करून सुद्धा तुम्ही बघू शकता, इतर महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही कामगार असाल तर तुमच्या मुलांसाठी शासन 50,000 रुपयेपर्यंत आर्थिक मदत देते. त्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, उन्हात जास्त फिरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.